मॅडम, पाणी तापत ठेवले तिकडे, आवाज बघा काय येतोय, सुरसुर सुरसुर. लक्षच नाही संसारात तुमचं. काय करताय तुम्ही? तुमचं संसारात लक्ष असायला हवं. रिचार्ज करत होते, तिकडे गॅस जळाली असती आता रिचार्जच्या नादात.
कसं वाटतंय?
गारगार वाटतंय. तुमच्यासाठी 2 लिटर एक्स्ट्रा काढून ठेवू का?
चालेल.
त्रास नाही होणार. आणि गाई चपाती इकडे फुगिंग, डुब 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 डुब. अरे बाप, पेडूक फुगली रे, फुगली फुगली. हो हो, फिरवा, कर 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 कर. चावी तुमच्याकडे ठेवा. आजपासून सगळ्या चाव्यांचे मालक तुम्ही आहात लग्न झाल्यापासून. आमचं काय नाही नाही, चाव्या वटीत ठेवायच्या असतात.
खिशात ठेवा, खिशात.
आमच्या आया वटीत ठेवायच्या आज्या. आज आमच्याकडे आहे स्पेशल काय आहे?
खिचडी भात विथ पापड.
खिचडी भाजी पापड. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सो आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती आहे, 19 फेब्रुवारी. आणि आम्ही सगळे आत्ताच अनु आणि मी, मॅडम आणि मी तयार झालोय. आमच्या सोसायटीमध्ये खाली महाराजांच्या मूर्तीची स्थापना केली आहे आज आणि त्यांची पूजा पण केली आहे. सो आम्ही चाललोय खाली आता पाया पडायला, दर्शन घ्यायला आपल्या महाराजांचे. सो मॅडम आमच्या रेडी झालेत का? मॅडम चला, वाकून काय बघताय, वरनं बघून नाही, खाली जायचं आहे आपल्याला. चला पटापट. चंद्रकोर साडी घातली मॅडम मी आज चक्क. अरे बापरे, जिजाऊंची लेक निघाली चंद्रकोर साडी घालून. कपाळाला चंद्रकोर आहे नाही. चावी तुमच्याकडे ठेवा. आजपासून सगळ्या चाव्यांचे मालक तुम्ही आहात लग्न झाल्यापासून. आमचं काय नाही नाही, चाव्या वटीत ठेवायच्या असतात.
खिशात ठेवा, खिशात.
आमच्या आया वटीत ठेवायच्या आज्या. त्यांना कसं ठेवल्या?
सो गाईज, आत्ता आम्ही जस्ट आलो महाराजांचं आपल्या दर्शन घेऊन आणि त्यांना विचारलं मी की प्रोग्राम काय काय आहे, तर ब्लड डोनेशन आहे, आत्ता रक्तदान शिबिर आहे, 11 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत आहे, कारण की माझं वर्क पण आहे. सो आत्ता मी नाही जाणार आहे, दुपारी जाणार आहे काला, कारण की मला ब्लड डोनेट करायचं आहे. ॲक्च्युली माझ्या हातावरती टॅटू आहे, सो त्या टॅटूमुळे मे बी मी करू शकत नाही, पण माझ्या टॅटूला आता 1.5-2 वर्ष झाले, सो करू शकतो ब्लड डोनेट असं म्हटले ते डॉक्टर. सो आम्ही दुपारी जाणार आहे ब्लड डोनेट करायला. त्याच्यानंतर एक शिवव्याख्यान होणार आहे, काशीद सर म्हणून आहेत, ते व्याख्यान द्यायला येणार आहेत संध्याकाळी 7 वाजता. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे कोणी चॅनलला नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब. मॅडम पाणी तापत ठेवले तिकडे, आवाज बघा काय येतोय, सुर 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 सुर. लक्षच नाही संसारात तुमचं, काय करताय तुम्ही?
मी रिचार्ज करत होते, रिचार्ज करत होते ना.
तुमचं संसारात लक्ष असायला हवं. रिचार्ज करत होते तिकडे, गॅस जळाली असती आता रिचार्जच्या नादात तुमच्या. सो गाईज, आपल्या सबस्क्रायबरने एकाने सांगितली होती चपातीची प्रोसेस कशी करायची हुंडा बनवून, म्हणजे ती चपाती फुगते. सो मॅडमने ती आमच्या आता प्रोसेस फॉलो केली आहे. सो बघूया फुगते काय आता चपाती. हुंड्यात तेल टाकलास काय?
हम्म.
अच्छा, आता भारताचा नकाशा होईल की गोल होईल? नाही झाली, गोल नाही झाली. हा युरोपचा नकाशा दिसतोय मला की जपानचा?
कॉलेज
नाही, ठीक आहे, चलो मागच्यापेक्षा ठीक आहे, गोल आहे ॲटलिस्ट. ताकद तवा करपला तिकडे. बघूया आता किती मिनिटात फुगते ती. अशी डरडरीत बेडकासारखी फुगली पाहिजे,
तर काय माहिती तुम्ही आल्यावरती फुगेल.
नाहीतर बेडक जाऊ दे तुझ्यासारखी तरी फुगली पाहिजे. तू का अशी फुगते अशी बेडकासारखी लगेच अशी? आणि गाय चपाती इकडे फुगी, डुब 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 डुब. अरे बाप, बेडूक फुगली रे, फुगली फुगली. हो हो, फिरवा कर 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 कर. फायनली चपाती फुगली. सो गाईज, आता जस्ट आम्ही जेवलो आणि आता चाललो आम्ही ब्लड डोनेशन करायला खाली सोसायटीच्या इथे कॅम्प ठेवला आहे तिथे. सो आता बघूया आपल्याकडे किती ब्लड आहे माझ्या बॉडीत, कारण की लग्न झाल्यावरती मॅडमने बहुतेक सगळा म्हणजे माझं रक्त सगळं घेतलंय, आटवलंय, साचून घेतलंय, खेचून घेतलंय, सॉरी, माझं रक्त.
हा, आठवलंय.
सो आता बघूया आपल्याकडे किती आहे बाकी.
तुमचं करायचंय? तुम्हाला
यांनाच करायची गरज
नाही, असं उलट विचारतोय, तुम्हाला घ्यायचंय का?
आहे.
<laughs> असं विचारायला हवं होतं.
नसेल तर राहू दे, थांब, येते मी. मी घेते, राहू दे. मॅडम, खालीच ठेवा त्यांची वेन छोटी. दुखत नाही ना तिथे?
आणि तुमच्यासाठी ठेवू का थोडं?
कसं वाटतंय?
गारगार वाटतंय. तुमच्यासाठी 2 लिटर एक्स्ट्रा काढून ठेवू का?
चालेल.
म्हणजे त्रास नाही होणार.
चक्कर बिक्कर येत नाही ना?
हा.
चक्कर वगैरे येत?
सेलिब्रेशन बघा इकडे चालू आहे. रात्रीचे आता 9:30 वाजले. ॲक्च्युली गाईज, मला कामामुळे खाली जाता येत नाही आहे सारखं सारखं, कारण की मीटिंगचे कॉल येत आहेत. परत टार्गेट पण कंप्लीट करायचं आहे, कारण की आमचं सगळं सुट्टी ॲक्च्युली आमची नसते शिवाजी जयंतीला, कारण की आमचं सगळं शेड्यूल अमेरिकन शेड्यूलनुसार चालतं, सुट्ट्या वगैरे असतात. सो त्यामुळे सुट्टी नाही आहे, सुट्टी मारू पण शकत नाही. सो मी इकडून वरूनच दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला आणि मी पण थोडंसं बघतोय मध्ये मध्ये. हे दानपट्टा वगैरे चालू झाला आहे. हे बघा, खेळ चालू झालेत.
आमच्या सोसायटीमध्ये पण जेवण आहे सोसायटीकडून मग प्रसादाचा कार्यक्रम, पण आम्ही खिचडी भात केला कारण की आमच्या पोटात जरा गडबड झाली. आम्ही काल खाल्लं होतं बाहेर, बाहेरचं खाणं आम्हाला महागात पडलं, म्हणून मग आम्ही खाली नाही जेवायला चाललं आणि वेळ पण नाही आहे तेवढा, पटापट आवरून परत काम करायचं आहे. माझं काम पण अर्धवटच राहिलं आहे इकडे मगाचपासून. आज आमच्याकडे आहे स्पेशल काय आहे?
खिचडी भात विथ पापड.
खिचडी भाजी पापड. शेंगदाणे टाकलेत का त्याच्यात?
नाही.
टाक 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 टाक. हो, अरे होतात बॉईल, होतील होतील, एक मिनिटात होतील, त्याला काही जास्त वेळ लागत नाही.
नाही आता.
टाका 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 टाका. अरे टाका मस्त, मी तुमच्यातले खातो निवडून निवडून, तुम्ही नका खाऊ. अरे शेंगदाणे माझा जीव आहे, त्याच्याशिवाय मजाच नाही येणार. आपल्याकडे तूप आहे का? त्या दिवशी तूप आणलंय ना? ओके.